नमस्कार मित्रांनो, उद्या आपला Haritalika vrat आहे, जे की सर्व सुवासिनी करतात. त्या व्रतामागची एक छोटीशी कहाणी मी तुमच्याशी शेअर करू इच्छिते. एक वेळेस पार्वतीनं महादेवास विचारलं की असं कुठलं व्रत आहे ज्याच्यामध्ये कमी कष्टामध्ये मोठं फळ प्राप्त होईल. त्यावेळी महादेवांनी असं उत्तर दिलं की सर्व नक्षत्रात श्रेष्ठ नक्षत्र चंद्र, सर्व ग्रहामध्ये श्रेष्ठ ग्रह सूर्य, सर्व नद्यामध्ये श्रेष्ठ नदी गंगा, तसेच सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ नारायण आणि सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ आहे हे Haritalika vrat. जे व्रत केल्यामुळेच तू मला प्राप्त झालीस, म्हणजे पार्वती शंकरांना प्राप्त झाली. तर हे व्रत कसे होते, काय सुरू झाले, काय होते याच्या मागची कहाणी, ते थोडीशी त्यांनी अशा प्रकारे सांगितले की हिमालयाची पुत्री होती पार्वती. तिनं लहान असल्यापासून तिचं एकच मनोकामना होती की महादेवांनाच पती म्हणून तिनं मनोमनी कामना केली की मला हेच पती म्हणून हवेत. पण काय झालं, त्यांनी त्याच्यासाठी खूप जास्त तप करायची, खूप जास्त म्हणजे व्रतवैकल्य करत राहायची. असं करत ना मग खूप वेळ पुढे होऊन गेला. एक वेळेस नारद मुनी हिमालयाकडे आले. त्यांनी सांगितले की तुमची कन्या आता उपवर झाली आहे, तर तिचा हात तुम्ही नारायणांना द्यावा किंवा विष्णूसाठी हात मागण्यासाठी मी आलो. हे कळताच त्यांनी खूप जास्त खुश झाले आणि त्यांनी पार्वतीला सांगितले की स्वतः विष्णूसाठी मी तुझा हात देतोय, तुझं लग्न करणार आहे. यावर पार्वती खूप जास्त रागावल्या, त्यांना खूप जास्त राग आला, कारण की त्यांनी मनोमनी फक्त भगवंत महादेवांनाच आपला पती म्हणून मानलं होतं. मग त्या रागाने काय केलं, घर सोडून गेल्या आणि एका गुहेमध्ये, नदीकाठी एक गुहा होती, त्या गुहेमध्ये त्यांनी एक व्रत सुरू केलं, उपासना सुरू केली. तो हाच दिवस होता. त्या दिवशी तिने काय केलं, दिवसभर फक्त फळं थोडेसे खाऊन किंवा खूप जास्त कडक काही जण निरंकार उपवास करून पण करतात, पण पार्वतीने निरंकार उपवास केलेला आणि छान अशी पूजेची मांडणी केली आणि ती आपली रात्रभर काहीतरी जागून पण पूजा करतात. त्याच्यामध्ये छान पूजा केली. त्याचा मग शंकर स्वतः प्रसन्न झाले, त्यांनी आले, तुझी काय इच्छा आहे? तेव्हा पार्वती बोलले की मला तुम्ही पती म्हणून हवे आहात, माझे वर म्हणून हवे आहात. व्रताला प्रसन्न होऊन महादेवाने त्यांना आशीर्वाद दिला की तथास्तु. आणि ही गोष्ट जेव्हा ते हिमालयांना सांगितली तेव्हा हिमालय पण ठीक आहे म्हणून त्यांचं लग्न झालं. अशा प्रकारे ही कथा आहे. तर इथून सुरुवात झाली ह्या व्रताची, जे की पार्वतीने सुरू केली आहे. हे व्रत कसे करायचे, तर हे व्रत करण्यासाठी छान सुंदर जिथं आपण पूजा मांडतोय ती छान स्वच्छता करून घ्यायची पूर्ण घराची. तिथे केळीचे पानं किंवा फळं छान सगळे आपले जे पण पूजेचे सामान आहे व्यवस्थित मांडून घ्यायचं. भगवान शंकरासोबत पार्वतीची पण उपासना करायची, छान त्यांची पूजेची.